दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
आपल्या आई बापाला शेवटच्या श्वासापर्यंत जीव लावा, त्यांच्या प्रत्येक श्वासावर प्रेम करा, कारण आई बापाचा श्वास निघून गेला तर भिंतीवरच्या फोटोतील आई बाप कधीच तुम्हाला जीव लावायला येणार नाहीत, याची जाणीव ठेवा, असं प्रतिपादन सुप्रसिद्ध व्याख्याते डॉक्टर वसंत हंकारे यांनी केलं. ते मंगळवेढा येथील शिक्षण प्रसारक मंडळ संस्थेच्या अमृत महोत्सव वर्षानिमित्त सोमवारी सकाळी नऊ वाजता इंग्लिश स्कूल प्रांगणात आयोजित करण्यात आलेल्या बाप समजून घेताना या विषयावर बोलत होते.
जीव गेला तरी बेहतर पप्पा, ज्या आत्मविश्वासानं तुम्ही मला घराच्या बाहेर पाठवता पप्पा, त्याच आत्मविश्वासानं मी घरी परत येईन पप्पा. मी तुम्हाला लाचार कधीच करणार नाही पप्पा, मी तुमची मान कधीच झुकू देणार नाही पप्पा. ए तुझ्यासाठी नागडा राहिलेला, तुझ्यासाठी उघडा राहिलेला, आयुष्यभर फक्त आणि फक्त तुझाच विचार करणारा हा तुझा बाप आहे पोरी, हा तुझा बाप आहे पोरी.
याप्रसंगी व्यासपीठावर संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुजित कदम, उपाध्यक्ष doctor Subhash Kadam, academic administrator doctor Meenakshi Kadam, सचिव प्रियदर्शनी महाडिक, सहसचिव श्रीधर भोसले, संचालिका प्राध्यापिका तेजस्विनी कदम, अजिता भोसले, यतिराज वाकळे, रामचंद्र नेहरवे, ॲडव्होकेट शिवाजी पाटील, प्राचार्य राजेंद्र गायकवाड, रवींद्र काशीद, प्राध्यापक राहुल जाधव यांसह राजेंद्र जाधव, अविनाश शिंदे, राजेंद्र चेळेकर, लक्ष्मण माने, कल्याण भोसले, युवराज मोरे, मारुती लवटे, माजी सैनिक संघटनेचे मल्लय्या स्वामी आणि मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या प्रास्ताविकामध्ये संस्थेच्या अकॅडमिक प्रमुख डॉक्टर मीनाताई कदम यांनी दलित मित्र कदम गुरुजी यांनी शिक्षण संस्था प्रतिकूल परिस्थितीमध्ये निर्माण केली आहे. आज या संस्थेचा वटवृक्ष झालाय. वसंत हंकारे यांचे विचार हे अंतर्मुख करणारे असतात. आज मुलांना या प्रबोधनाची गरज असल्याचं त्यांनी सांगितलं. अविनाश शिंदे यांनीही यावेळी बोलताना शाळेविषयी कृतज्ञता व्यक्त केली, तर विद्यार्थिनी वर्षा दिवसे हिनं आपल्या भावना व्यक्त केल्या. प्रारंभी स्वर्गीय दलित मित्र कदम गुरुजी यांच्या प्रतिमेचं पूजन प्राध्यापक वसंत हंकारे यांच्या हस्ते आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलं. या कार्यक्रमात सूत्रसंचालन बालाजी शिंदे यांनी केलं, तर आभार लता ओमने यांनी मानले. या कार्यक्रमाला शहरातील प्रतिष्ठित नागरिक आणि पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.